झालेलं आहे. आपल्या म्हेत्रे परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी आपण टॉर्च लावून साहेबांचं स्वागत करायचंय. साहेबांचं स्वागत करत असताना स्वामी समर्थांच्या पावन नगरीमध्ये श्री एकनाथ शिंदे साहेब यांचं हार्दिक स्वागत. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा,
एकनाथराव चार पावलं दूर गेल्यानंतर लक्षात येतं की अरे, आपले शेजारी जे उभे आहेत ना, त्यांची उंची मोठी आहे.
शंकर मालक म्हेत्रे यांचा, सिद्धारामजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
ते कंपास पेटीतले सहा.
अरे जय भवानी. सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यांनी टॉर्च ऑन करायचंय.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
अरे आवाज कुणाचा? अरे जय भवानी. सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मी शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
या ठिकाणी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जय भवानी. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविना.
एकनाथ शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त,
अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा,
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे या आनंद दिघे यांनी.
धर्मवीर आर्यन दिघे साहेबांचा, महाराष्ट्राच्या
धावतो हा केस दिन रात.
क्षत्रिय कुलावतंस देव देश धर्म प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी राजाधिराज प्रौढ प्रताप पुरंदर सकल सगुण सुवर्ण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की. अखंड हिंदुस्थान कैवारी मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी देव देश धर्मरक्षक लोकनेता सरसेनापती हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
एकनाथराव.
तर महाराष्ट्राचे ठाण्यावाघ एकनाथजी शिंदे साहेब यांचं अक्कलकोटच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत होत आहे. अक्कलकोटमध्ये सभा घ्यायला दम लागतो म्हणणाऱ्यांनी सभा सभा पूर्ण करून दाखवली. ओनली एकनाथ शिंदे साहेब.